किस बाय किस दोडका किस, किस बाय किस दोडका किस. दोडक्याची फोड लागली गोड, अनिक तोड बाय अनिक तोड. दोडक्याची फोड लागली गोड, अनिक तोड बाय अनिक तोड. किस बाय किस दोडका किस. दोडक्याचं पाणी कावळ्या राणी, खेळ ग सुणे नेनतेपणी. दोडक्याचं पाणी कावळ्या राणी, खेळ ग सुने नेनतेपणी. आठूड केलं गाठूड केलं, सासूच्या भ्यानं सांदीला ठेवलं. आठूड केलं गाठूड केलं, सासूच्या भ्यानं सांदीला ठेवलं. आता कसं करू बाय घुशीन नेलं, आता कसं करू बाय घुशीन नेलं. किस बाय किस दोडका किस, किस बाय किस दोडका किस. माझ्यानं दोडका किसवना, दादाला बायको करवना. माझ्यानं दोडका किसवना, दादाला बायको करवना. केली होती लुळी पांगळी, तिचं नि माझं पटेना. केली होती लुळी पांगळी, तिचं नि माझं पटेना. किस बाय किस दोडका किस, किस बाय किस दोडका किस.